काय Ratnagiri मध्ये असलेला जो हिंदू समाज आहे तो अस्वस्थ आहे. मला असं वाटतं की इकडलं असलेलं प्रशासन हे विसरलेलं आहे की Ratnagiri मध्ये हिंदू पण राहतात. लांगून चालनचे मोठ्या प्रमाणामध्ये विषय Ratnagiri मध्ये सुरू आहेत. अनधिकृत असलेली बांधकामं ज्याला मदारचं स्वरूप दिले गेलेलं आहे, इकडे असलेल्या किल्ल्यांवर असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्या बाबतीमध्ये सातत्याने शासनाच्या माध्यमातून पत्रक लिहिलेले आहे, पत्र निघालेले आहेत, निर्णय झालेले आहेत 2016ला की ही अतिक्रमणं तुम्ही काढून टाका. उदाहरण आमच्या इकडे टिळक ग्रंथालय आहे, तिथे कंपाऊंडच्या आतमध्ये मदार बांधलेली आहे. आता मला Ratnagiri मध्ये असलेला जो मुसलमान समाज आहे, जो मोहम्मद पैगंबरांना मानतो, मला त्याला विचारायचं आहे की त्यांच्या मोहम्मद पैगंबरांच्या शिकवणीमध्ये मदार हा विषयाला परवानगी आहे का? मग अशा पद्धतीचे अनधिकृत बांधकामांना काढण्यामध्ये काय अडचण आहे? Ratnagiri शहरामध्ये कुठल्याही हिंदूंनी साधीची टपरी पण आपल्या कुठल्याही शासकीय जमिनीवर बांधली तर काढण्यासाठी 2 तासामध्ये पोलीस फोर्स मागवली जाते आणि त्याला तिथे तो स्ट्रक्चर काढला जातो. आमचं साधं एवढंच म्हणणं आहे, Ratnagiri तलं प्रशासन जो नियम मुसलमान समाजाला लावतो तोच नियम त्यांनी हिंदू समाजाला लावावा, एवढं सरळ स्पष्ट आहे. शेवटी आपल्या देशामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानतो. आजपर्यंत Ratnagiri मध्ये शरिया कायदा लागू झालेला आहे का, हा मला फक्त साधा प्रश्न आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी जिल्हाधिकारी असतील, SP असतील आणि त्यांच्या प्रतिनिधींची आम्ही चर्चा केलेली आहे. आम्हाला तारखा हवा आहेत, आम्हाला कारणं ऐकून मोर्चे काढून आणि आवाज उचलून आता आमचा संयम संपलेला आहे. आता तारखांचा अनुसार अगर तो स्ट्रक्चर अगर निघाला नाही तर Ratnagiri मध्ये अगर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, Ratnagiri मधला अगर हिंदू समाज रस्त्यावर उतरून आक्रमक झाला तर याचा पूर्ण पद्धतीने जबाबदार इकडचं पोलीस प्रशासन आणि इकडचे जिल्हाधिकारी आणि इकडचे नगरपालिकेचे प्रशासन आहे. कारण का त्यांनी ॲक्शन न घेतल्यामुळे तो दिवस उजाडेल. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की हा शेवटची चेतावणी आहे. आम्ही वारंवार आता ह्या पद्धतीच्या मागण्या आम्ही करत बसणार नाही, कारण का मुसलमान समाज रस्त्यावर उतरला, मुसलमान समाजाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यायचं असेल तर बॅरिकेड लागत नाही, पोलिसांना एवढा फोर्स लागत नाही. पण हिंदूंचे काही विषय अगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आले, SP कार्यालयावर आले, आमचे निलेश साहेब असतील, आमचे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते असतील, तेव्हा जाऊन एवढे पोलीस फोर्स लागतं. म्हणून हा जो काही बेसिक हिंदू आणि मुसलमानामध्ये जो फरक केला जातो प्रशासनामध्ये तो थांबला पाहिजे. आणि तो नाही थांबला तर Ratnagiri मध्ये असलेला हिंदू समाज आपला तिसरा डोळा उघडेल आणि मग इकडे होणारा तांडव हा आमच्या कोणाच्याही हातात राहणार नाही.